मी जातो, I go. मी येतो, I come. हे कोणी केलं? Who did this? पहा इथं मी जातो, मी येतो दोन्ही वाक्य साध्या वर्तमान काळातील होकारार्थी वाक्य आहेत. मी हे कर्ता आहे, जातो हे क्रियापद आहे. मी हे कर्ता आहे, येतो हे क्रियापद आहे. क्रियापदाचे शेवटचे अक्षर जर त, ता, ती, ते, तो असेल तर साधा वर्तमान काळ. साध्या वर्तमान काळामध्ये क्रियापदाचे पहिले रूप वापरतात. जी ओ गो हे क्रियापदाचे पहिले रूप आहे. C O M E come हे क्रियापदाचे पहिले रूप आहे, म्हणजे मूळ रूप. हे कोणी केलं हे वाक्य साध्या भूतकाळातील प्रश्नार्थक वाक्य आहे. वाक्य कोणत्याही काळातील असू दे, पण जर प्रश्नार्थक वाक्य जर असेल तर इंग्रजी वाक्यात प्रश्नार्थक शब्द एक नंबरला येतो. कोणीला हू आणि दोन नंबरला डीड हे सहाय्यकारी क्रियापद आलेलं आहे. इंग्रजीमध्ये याला हेल्पिंग व्हर्ब म्हणतात. डीड का आलेलं आहे? तर हे साध्या भूतकाळातील प्रश्नार्थक वाक्य आहे. साध्या भूतकाळातील प्रश्नार्थक वाक्य असेल किंवा नकारार्थी वाक्य असेल तर डीड हे सहाय्यकारी क्रियापद येतो. आणि हेला this. Who did this?